ए बबल्या, आईला कुठे गेले का काय माहिती. बबल्या, ए बबल्या,
काका काका तो गेला जंगलात पळत.
जंगलात गेला. अरे देवा, ब- बबल्या, अरे कुठे आहे बबल्या? आलो आलो. बबल्या, बबल्या कुठे आहे रे बबल्या? अरे बबल्या कुठं हुडकायचं? बबल्या, बबल्या, पोरा, बबल्याला बघितले का?
जंगलात गेला इकडे.
जंगलात गेलाय का?
हम्म.
अरे देवा. मुंजा मुंजा, चल लवकर.
बाबा लगीन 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 लगीन.
अरे चल लवकर. अरे चल बाबा, चल बबल्या.
आईला जाऊन सांगा माझ्या गुलग्याला वास. मुंजा.
मी तुमचा लाडका शुभू ब्लॉगर. हे बघा आम्ही जंगलात.
अरे बाबा मी नाही येत तिकडे, ती जागा मला बंद केली.
अरे चल मी आहे, नको भिव.
अरे त्या बाबाने मला सांगितलं जिंदगी भर असं असं करायला लागेल बाबा, मी नाही येत.
हे बघा हे माझा मित्र आहे. ए अरे संध्याकाळी वडापाव सांगतो की एक.
नाही बाबा, वडापाव वडापाव एकाने काय होतंय तर चाललो माझे.
अरे दोन सांगतो, दोन.
दोन नक्की सांगणार,
हा दोन सांगतो ये. कोण वडापाव सांगणार आहे?
चल सांगतो चल.
बापू सोडायची आपली. ये चल.
ते सांगतो सांगतो सांगितलं नाही का तुला सांगतो झपटलं.
हा बघा हा माझा मित्र आहे. ह्याला मुंजाने काय केलं तर हा झपाटलेला मुंजाने याला.
काय केलं तेव्हा?
हे बघा तुम्हाला जागा दाखवतो मुंजाची. हे बघा.
अरे तिकडे नाही येत, तुझी तुझा तिकडे, मी नाही येत.
अरे वडापाव सांगतो की. बरं थांब, जा नको.
मी इकडे आहे, जातो तू. हा
हाय गाईस तुम्हाला दाखवतो. हे बघा किती झाड आहे मुंजाचं. हे बघा आणि हे गाव आहे सारं. ह्या मुंजाचं गाव आहे सगळं ही. हे बघा.
अरे चल बाबा लवकर चल की.
थांब थांब. हा जा. चल की नाईन्टी मारू.
अरे इकडं नको लका, त्या बाबाजीने सांगितलंय लका, नको इकडं.
माझ्या आईला जाऊन सांगा माझ्या गुलग्याला वाशीन बांधा.
या, चल लवकर, चल चल.
बघा हे सगळं जंगल आहे माझं.
अरे बाबा, अरे यो मुंजा मुंजा, अरे बापरे,
माझा जिगरी मित्र आहे. हे असं असं करतो आपला. हाय कर की. अरे हाय कर म्हणलं तुला, असं नाही.
अरे भाऊ नाही इकडे काय करताय?
काय नाही
अहो ही जागा खराब आहे, तिथं मुंजा आहे मुंजा.
म्हणजे
माहिती आहे आम्हाला.
बाबा लगीन ढिंचाक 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 ढिंचाक.
काय झालं याला? काय असं करतोय?
लगीन लगीन बाबा
का असं करतोय?
तुम्हाला सांगतो खरं, पण तुम्ही तर थांबू नका प्लीज.
लगीन.
आहे काय बाई आहे की कोण आहे, पुरुष आहे की कोण?
अहो
नक्की दूध देतो दूध देतो का?
अहो ह्यो माझा मुलगा आहे, अहो ह्यो मुलगा आहे माझा.
लग्न लग्न करून दे की. मुलगा आहे तुमचा.
अरे भावानो, भावा ऐकून घे माझं, इथं थांबू नको.
मुलगा आहे.
अरे तू थांबू नको इथं. अरे ही जागा खराब आहे, माझ्या मुंजाला मुंजाने ह्याला झपाटले
ह्याला वय
मला झोपटलं.
झपाटले.
अरे जाऊ दे की, चल की.
काय आम्ही जातो बाबा.
चल चल बाबा, बबल्या बबल्या चल बबल्या बबल्या चल.
लगीन लगीन.
चला घोरपडे साहेब,
तुला काय तोंडे काय झालं काय तोंडे
काय ते डिक्कीचा कवर निघतोय. बरं काय बोलता बोला.
इकडे झालं तुम्हाला कळलंय का?
काय कळलंय?
जंगलात तस्कर चालले. काय झालं तुला?
मला लहानपणापासून आजार आहे, उचकी येते.
होय, जंगलात तस्कर चालली आहे. मोराची म्हण, कुठं कशा मुंगसाची म्हण.
बघू काय ते लाव की शोध लावू आपण.
आणि परत मला असं बी कळलंय काय जंगलात म्हणजे काय भूत वगैरे काय ते आहे वाटतं.
अरे ही आपल्या तसलं काय होत नाही. <laughs>
सात जाऊन बघू मग काय झालं काय नाही.
भूतीत काय नसतं घोरपडे, आपल्या फील्डमध्ये भूत नसत्यात.
अरे काय तोंडे, विश्वास ठेवा ना तिकडे तिकडं.
विश्वास इकडे तिकडे ठेवा, इकडे ठेवू नका.
तुला ना मग अनुभव बघितल्यावर कळतं तुला.
तसं नसत अहो, तसं नसतं. तुमचं नाव काय? घोरपडे.
हा
चला मग आपण जंगलात जरा फिरूया. कोण दिसते बघ की.
चल की.
मला काय नाही, मला जर सुट्टी म्हणून मला आपलं बघावं.
हो चल चल बघू जाऊ.
मी आर्मीत भरती होतो मागाशी, मागाशी होतो.
होय, आता कसं मग मग आता कसं इकडं आलं?
आता झालं, सुटली माझी आर्मी.
होय सुटली का? चल चल. हा काय मिरगी येते का अशाला काय तुला?
त्यांना ही त्यांना हे आजार काढला माझा.
होय
हे आजार मागं माझं लय दुःख आहे हो घोरपडे साहेब.
हा हा बोल बोल.
सांगू तुम्हाला, मला एक बायको होती,
हा मग काय चाललाय काय वरती? अरे गेला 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 गेला, वाचला होय? चल चल चल.
ह्या आजारामुळे ती गेली.
होय वाटलं गेला काय वाटलं तुला आता?
नाही ना, असू द्या, तुम्ही चेष्टा करू शकता.
मग चल
मग काय ती जंगलामध्ये कोण दिसते बघू की.
चल की बघू आपण. चल की, तेच की ते सामसुमले चाललंय की.
हे सामसूम आहे बघ.
अरे गेला गेला गेला, काय झालं तुला? तुला लागलं ती
अरे आम्हाला पाणी पाहिजे प्यायला.
बघ की इकडे असेल की ना देवी, बघ की काहीतरी असेल बघ.
चला थांबा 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 की घोरपडे, काय तो आवाज येतो बघा.
जंगल जंगल म्हणणं. हा तेच की. हा तिकडे चल ते जाऊन बघू.
कोणतं माणसं आहे?
बाबा लगीन लगीन.
यार तुझं लग्न लावतो थांब.
काय झालं? गेला काय? गेला काय? हा चालला वाटतं. चल चल अरे बघा असं तिथे.
कालवा कालवा चाललाय.
चल बघू काय चाललंय.
हो कालवा चाललाय.
किती बघू चल बघू बघू.
ही चौक आहे टोळी असं वाटतं मला.
हो ठीक आहे.
बाबा
ते कसं कसं बघितलं का?
टोळी हीच आहे.
किती वाटतं मला.
ठीक आहे. हो, तू बंदूक आणली का?
अरे बाबा या म्हाताऱ्यापणे का रे बाबा चालतोय रे देव.
ते बघ कसं चाललं बघितलं का?
ए म्हातारड्या इकडे ये.
चल अरे बाबल्या चल
बाबा लगीन
म्हातारड्या,
चल चल चल.
लगीन.
अरे
इकडे रे इकडे.
नमस्कार साहेब. नमस्कार साहेब.
काय झालं तुला?
साहेब
बोला त्या संग. काय करते इकडे?
काय नाही, आम्ही घरला चाललो या.
हे तुमचं घर आहे का?
बाबा काय झालंय?
थांब जरा आहे, थांब जरा.
साहेब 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 अहो मुलगा आहे माझा, अहो येडा आहे तो.
वळवळे, अहो मुलगा आहे तुझा, मग काय? थांब जरा आहे, बोल नको पुढं. ऐका, हे जंगलात आमच्या ताब्यात आलेले, इथं परत दिसू नका.
बाबा बिबट्या गेला का
बाबा इकडं लगीन तिकडं हलबल्या. बरं काय करता इकडं? घोरपडे, ओ घोरपडे साहेब, यांची तलाशी घ्या.
काय काय चाललंय?
पहिले काय तरी लपवलंय.
चल तिकडे घेऊन जातोय. चल तेच की वाटतंय मला. चल तिकडे.
अहो काय नाही
बाबा लगीन. अरे काय तोंड धर त्याला आण.
बाबा लगीन, बाबा लगीन.
अरे जेलमध्ये घालील आणि बोचा फोड तुझा.
अहो साहेब साहेब आम्ही गरीब आहे हो, आम्हाला
घरी हो, घरी हो, चला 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 चला.
साहेब साहेब हाल चल
ढिंचांग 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 ढिंचांग
घरी नाही,
बाप
ढिंचांग ढिंचांग
घरी नाही. अरे ही डीजीची अवलाद चालली, ही डीजे डीजीची अवलाद.
चल बाबा. काय अशीच आहे.
यांचा कुत्र हागला ह्यांचा. काय कसली माणसं जंगलामध्ये?
एका माणसं कुठे कुठे फिरते काय
मला तर वाटतं यांचं काय चाललेलं मध्ये प्रेमी व्हा.
तिथं वाटतंय मला पण. काय झालं तुला?
मला त्रास आहे पहिल्यापासून.
का तुला त्यांचं झालं वाटतंय मला.
असं सोड विषय.
अरे गपचाल केला का तुला का बळच पाजलेला का?
नाही
अरे कसला असा ये आणि फैयो. ही बघ, ही जागा बघ, तुला बंद आहे बघ. ही जागा दिसते का तुला? जागा ही बंद आहे. अरे अरे थांब, अरे दंग करू नको. अरे कसला सह्य आणि आयो. अरे इथं बस जरा, शांत बस, इथं बस, इथं बस. अरे ते झाड आहे सगळं. आयो नाही का बस, काय का तुला पाजलेला. अरे बस तिथं. अरे बस की इथं.
माझ्या आईला जाऊन सांगा, माझ्या गिलग्याला बाशिंग बांधा.
गप तिला का? अरे ती झाड आहे झाड. अरे सह्य नाही, ती झाड आहे तुझी. अरे येडा झालास काय तू? हा हा? अरे आता अरे ती झाड आहे बाबा. अरे ती झाड
हो.
अरे काय तुम्ही चलते बघा चाललंय.
आहे ना का?
ए झाड आहे प्लॅन इकडे.
अरे झाड आहे ती.
अरे आराम करा का तुमचं? अरे कुठे खाली पकडतो इकडे. चल बघ इकडे इकडे. काय चाललंय?
काय खून केला वाटतंय.
मर्डर झाला
अरे पोलीस आली
मरू दे
वाटतं त्याचा.
ती.
मरू दे घोरपडे, असली कार्टी मरू दे.
अरे पोलीस आली ती, उठ.
जाऊन दे जाऊन दे जाऊन दे.
काय असलं उपयोग आहे तवा?
मेलं मेलं काय उपयोग नाही.
हा तुमचं चाललंय काय झाडापाशी?
काय नाही. आता कुठं आहेस परत? मोरेवाडी.
बरोबर, इथे काय करतोय? काय करतोय?
ये त्याला मुतायला लागली म्हणून आलोय.
अरे ना फोकाय लागली.
मुतायला
साहेब मुतून
नाही तो काठी घेऊन ठोक ठोक त्याला. दे काठी बघ तुम्हाला बबले.
मुतून मुतून
तुला माहितीये मला सरकारने असं मारणं बंद केलंय.
अरे मी आहे की इकडं, मार त्याला बिंदास, टेन्शन नाही घ्यायचं इकडं.
साहेब मुतून साहेब
अरे तुझं नाव काय रे बाळा?
कोणाचं?
तुझं?
माझं रोहित
हा
राहायचं
श्याम.
बरं एक काम करा, तुम्ही इथं परत दिसू नका.
नाही
दिसल्यावर मग तुम्हाला कळेल काय असतं काय.
जंगलात जर जंगलात जर परत दिसला
हा
त्यांना फोकून काढायचं मग.
हा, जाऊ चल निघा.
साहेब माणूस आहे दिसणार.
चालू का
जरा आजूबाजूला लावलाय.
पोलीस आहे ती तेच के लय बेकार बेकार.
बरे आपण एक काम करू.
हा
आणली का नाईन्टी? आणली का
अरे नाही त्याला भेटणार तर इथं जंगलात कुठे भेटणार?
नाही आणली की मी नाईन्टी आणली.
मग मार की.
असं मला शरीर पहिले पिऊ दे.
हा ठीक आहे.
काय इथं काम नाही आपलं. फोन मोबाईल आणला ना तू माझा?
हो न आणला.
असं तर असं.
हो चल.
चल लवकर, त्या दोघांना बघू लवकर, चल लवकर, चल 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 लवकर चल.
बबल्या रे बबल्या, येडे का करू नको बबल्या. अरे आपल्याला जंगलात थांबायला आलं माहिती ना त्या दोन साहेबांनी.
चल लवकर, चल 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 चल
हे थांब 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 तरी बघ.
उतर उतर लवकर.
बानो इकडे काय करताय तुम्ही?
दोन मुलं तुम्हाला दिसली का?
हा दिसले दिसले दोघे जण होते का?
कुठे आहे लवकर ते सांगा आम्हाला
कुठे दिसले?
अहो त्या साईडला त्या साईडला गेलेत.
कवा गेले?
लवकर, त्यांना हुडकावं लागल.
तुम्ही इथं थांबू नका, रात्रीची वेळ आहे इथं.
अहो त्यांना घेतल्याशिवाय आम्हाला जायला.
अहो मुंजा आहे मुंजा इथं मोठ लय डेंजर मुंजा आहे. अहो आमचं आमचं अहो या आमचं बारक
आम्हाला माहिती आहे त्या जंगल बांधले आम्हाला.
त्याला काय होतंय ते असलं?
अहो ती ती मुंजा मुंजा पसार.
बाबा लगीन. अहो त्याला लांब घ्या की राव.
अरे असं काय करताय?
अहो मुंजा मुंजा पसारलाय. तुम्ही हो बाजूला जाऊ आले माहिती का? आम्हाला बी जाऊन द्या घरला घरला.
चल चल लवकर चल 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 त्याला बघू लवकर, चल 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 चल.
बाबा लगीन लगीन लगीन
अरे बाबा तुझं लग्न लावतो चल
लगीन लगीन लगीन.
चल बाबा, या म्हाताऱ्यापाणी लय ताप दिलाय बाबानी. चल
बाबा लगीन.
अरे तुझं लग्न लावतो.
काय लागा तुला वैताग आलाय का माझ्या पाठीमागे गोळा चाललंय तुला मी आज काय काय कुठला दिवस उघडला काय माहिती. काय मला तर संध्याकाळी तुला आता घरी सोडतो थांब पटकन. अरे चल चल म्हणलं ना तुला गप सोड. अरे गप चल लागा काय वैताग.
कुठे बघ लवकर.
ए रोक रे रोक रे पाठीमागे लागले.
कार दोस्ता, अरे कुठं?
अरे बाबा हे बघा हे माझ्या पाठीमागे लावले तुम्ही काय हे? त्याला नाईन्टी पाहिजे.
बरं बरं थांब थांब.
काय
मा तू माझ नाईन्टी घेऊन गेलाय, ते कुठं आहे नाईन्टी? तसलं काय सांगू नको.
ते नाईन्टी?
माझी मला नाईन्टी दे,
अरे नाईन्टी ह्याच्याकडे आहे ह्याने पे.
माझी मला नाईन्टी दे.
अरे नाईन्टी ह्याच्यापाशी आहे भावा.
अरे बाबा तसं नको म्हणू की.
का?
अरे परत चालू होईल माझ्या गोट्या ते, मग आपण काय करायचं? चला चला.
हाय गाईज, हे बघा हे माझा मित्र हे गोटा मागतोय, हे हे नाईन्टी मागतोय नाईन्टी.
अरे काय चाललंय इथं बाबांनो? अरे गोट्या इथं नको, चला बाबा.
हे बघा असले मित्र नको आयुष्यात आपल्याला, असले मित्र मेलेले बरी, हे असले मित्र नको आपल्याला.
अरे काय, चला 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 लवकर.
हे बघा बघा आम्ही आता जंगलात आहे.
काढा काढा व्हिडिओ काढा काढा.
हे बघा हे बी मित्र आहे माझा.
हा टाटा टाटा. चला.
टाटा. हे बघा, हे बघा, हे हे गोटा बघते.
चला. अरे काय काय आज आज काय?
ए चला चला, ह्याला घेऊन जाऊ, चला चला, बस झालं बस झालं.
चला.
चल चल
चला जाऊन दे.
चला चला.
चल की.
चला.
हाय.
चला चला चला.
चला चला.
जा बाया, शांत बस.
अरे बाबा चल पुढं गप.
अरे, झाड आहे, झाड आहे.
अरे बाबा जागा चांगली आहे. चल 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 पुढे चल पुढे चल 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 चल.
चल